जालन्यातील वडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लिलावाला शेतकऱ्यांचा विरोध. महिलांसह 3 शेतकऱ्यांच्या आत्मदहनाचा प्रयत्न. सभापतीसह लिलाव प्रक्रिया करणाऱ्यांनी काढला पळ. शेतकऱ्यांच्या दबावापुढे भूखंड लिलाव प्रक्रिया पडली बंद. शेतकऱ्यांची जोरदार घोषणाबाजी. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भूखंड लिलाव प्रक्रियेला विरोध करून महिलेसह 3 शेतकऱ्यांनी अंगावर पेट्रोल घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे. वडीगोद्री येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा भूखंड लिलाव प्रक्रिया सुरू होती. मात्र या बाजार समितीत काही शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत. मात्र अद्याप त्यांना याचा मोबदला मिळालेला नाही. त्यामुळं आज होणाऱ्या लिलाव प्रक्रियेला विरोध करत शेतकऱ्यांनी लिलाव ठिकाणी जात जोरदार घोषणाबाजी केली. तर महिलेसह 3 शेतकऱ्यांनी अंगावर पेट्रोल टाकत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. मात्र शेतकऱ्यांच्या दबावापुढे सभासह लिलाव प्रक्रिया करणाऱ्यांनी ठिकाणाहून पळ काढला.
खोमने, राहणार वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना. हा पहिला लिलाव रद्द व्हावा. आम्ही ज्याच्यासाठी जमिनी दिलेल्या आहेत ते न होता हे लिलाव करायला लागले. याच्यासाठी आम्ही जमिनी दिलेल्या नाही. 50 वर्ष झाले आमच्या जमिनी दिलेल्या आहेत आणि त्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही. आमच्या सरकार, आमची शेतकऱ्यांची मागणी, त्याच्यामुळे यांनी लिलाव केला, तर हे लिलाव रद्द व्हावा आणि आमच्या जमिनी आम्हाला परत मिळावा.
अजिंक्य गावडे. शेतकऱ्यांची जमिनी शासनाने बऱ्याच वर्षा अगोदर घेतलेल्या आहेत. त्या 50 वर्ष पडीत पाडल्या. ज्या कामासाठी घेतल्या ते काम त्यांनी न करता प्लॉट करून आमच्या जागा मार्केट कमिटीने विक्री काढलेल्या आहेत. आम्ही महिलासुद्धा त्यामुळे आम्ही महिलासुद्धा उपोषणाला बसलेल्या आहोत. यासाठी लिलाव रद्द झाला पाहिजे.
कमिटीचा खोटे कागदपत्र करून लिलाव रद्द जो चालू झालेला आहे, हा लिलाव रद्द करण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी इथं आंदोलनाला बसलेलो आहे. या शेतकऱ्याच्या ज्या जमिनी गेल्या त्या 50 वर्षापासून पडीत होत्या, त्या शासनाने मार्केट कमिटीला कशा दिल्या याचे आम्ही कोर्ट मॅटर चालू असताना सुद्धा यांनी दडपशाही करून सनी कागदपत्र कलेक्टरपाशी दाबून बाकी बोगस कागदपत्र तयार करून ह्या लिलावाला परवानगी घेतलेली. हा लिलाव सगळा खोट्या पद्धतीचा आहे, हा कॅन्सल व्हायला पाहिजे, लिलाव रद्द व्हायला पाहिजे.
नाव?
माझं नाव ज्ञानेश्वर किसनराव गावडे, वडीगोद्री.
अनेक वर्षापासून ही मार्केट कमिटीची जागा शासनाच्या ताब्यात होती. नंतर आम्ही शेतकऱ्यांनी सगळं मुंबईपर्यंत आम्ही सगळे कागदपत्र दाखल करून पूर्ण निकालही आमच्या बाजूने काही कोर्टा ठिकाणी लागलेले आहे. हे आमचे सहकारी ज्ञानेश्वर रावजी गावडे यांना सगळं माहिती आहे त्या संदर्भात. आणि काही शेतकऱ्यांच्या नावावर, स्वतःच्या नावावर पप्पा नाना काळे या शेतकऱ्यांनी ही समोरची जी जमीन आहे.
क्षेत्र
50 वर्ष झाले. 50 वर्ष अगोदर आमची शेती शासनाने हडप करून घेतली. 50 वर्ष झाले पडीत पाडली. आता आम्ही मागतोय तर लिलाव केलाय त्यांनी. आमच्या जागेत सेटल केलेला आणि लिलाव केला आमच्या माघारी. आमची केस चालू असून सुद्धा त्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही, आमच्याकडे डॉक्युमेंट सुद्धा आहे, तरी माघारी यांनी ब्लॅकमध्ये केलं सर्व. लिलाव रद्द झालाच पाहिजे. त्यांना करायचं आहे तर करा म्हणा, पण जेव्हा आमचा निकाल लागेल कोर्टातून तेव्हा तुमचा लिलाव करा म्हणा. तोपर्यंत आमचा लिलाव, आमची जागा जोपर्यंत
लिलाव रद्द झालाच पाहिजे.